हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, PRIYA'S KITCHENमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण छानपैकी रव्याचे आप्पे नाश्त्यासाठी सकाळच्या कसे बनवायचे ते मी सांगते तुम्हाला. मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. हे आपली मीडियम साईजची वाटी आहे. तर मी या वाटीने किती वाटी रवा घेतला आहे ते तुम्हाला सांगते. तर इथे बघा, मी याच वाटीने तीन वाटी चार वाटी रवा घेतलेला आहे. तर आपल्याला चार वाटी मोठा अशा पद्धतीचा मोठा रवा हवा आहे. मोठाच रवा वापरायचा, छान आप्पे होतात सुटसुटीत एकदम. तर त्याच्यासाठी मी बघा काही भाज्या घेतलेल्या आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ज्या आवडतील त्या भाज्या मिक्स करू शकतो आपण. तर इथे मी बारीक असा कांदा कट करून घेतलेला आहे, तीन कांदे कापलेले आहेत मी, टोमॅटो घेतलेले आहेत, टमाटे पण आपल्याला मी थोड्या मोठ्या साईजचे दोन टोमॅटो घेतलेले आहेत. इथे मटार मी थोडंसं वाफवून घेतलेले, पाच मिनिट वाफ काढलेली आहे वाटाण्याची. आणि इथं गाजर घेतलेले, बारीक असं कट करून घेतलेले मी. आणि इथं हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा पण घातला तरी चालेल. हिरवी मिरची लसूण आल्याचा असं ठेचा जरी घातला तरी छान लागेल. तर आता मी या सर्व भाज्या मिक्स करून घेते. याच्यामध्ये आपण शिमला मिरची वगैरे पण ॲड करू शकतो. तर मी या भाज्या आता मिक्स करून घेते. तर इथं मी सगळ्या भाज्या बघा मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी दही मी टाकून घेते. याच्यामध्ये एक वाटी दही टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी इथं लिंबू पण पिळून घेते. मी पूर्ण एक लिंबू पिळून घेते याच्यामध्ये. एक अख्खा लिंबू पिळून घ्यायचा आहे आपल्याला. या पद्धतीने आप्पे एकदा नक्की ट्राय करून बघा, आवडतील तुम्हाला नक्की. तर इथं मी अर्धा चमचा आपल्याला खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आणि चवीनुसार मीठ पण टाकून घेते मी याच्यामध्ये. तर आपल्याला गरजेनुसार याच्यामध्ये पाणी पण टाकून घ्यायचं आहे बघा. सुरुवातीला थोडं थोडं पाणी करून मिक्स करून घ्यायचं आहे. मी दह्याच्या वाटीमध्येच पाणी मिक्स केलेलं आहे. थोडंसं पाणी सुरुवातीला टाकून घ्यायचं आहे आणि नंतर लागेल तसं पाणी वाढवून घ्यायचं आहे आपल्याला. मी दाखवते तुम्हाला मिक्स करून. तर हे बघा, अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. सुरुवातीला असं कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला. आणि रवा फुगल्याच्या नंतर आपण अजून थोडंसं लागलं तर पाणी टाकू शकतो. तर मी हा एवढा एक ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे त्याच्यामध्ये. तर जसं आपल्याला पाणी लागेल तसं ज्या पद्धतीचा रवा असेल त्या पद्धतीने पाणी लागतं आपल्याला, त्याच्यामुळे अंदाजानुसार आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीनं मी मिक्स करून घेतलेलं आहे सर्व. बघा भाज्या किती छान दिसत आहे त्याच्यामध्ये. तर आपल्याला इनो इनो पण टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये, पण आपल्याला इनो नंतर टाकायचं आहे. आपल्याला ज्या टायमाला करायचं आहे त्या टायमाला क टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी दहा ते पंधरा मिनटं याला भिजत ठेवणार आहे. असंच झाकण ठेवून आपल्याला भिजत ठेवायचं आहे हे. तर आता पंधरा मिनटांनी मी दाखवते तुम्हाला, तोपर्यंत चटणी कशी बनवायची ते आपण बघूया. तर इथे बघा मी मी चटणीसाठी काही काढून ठेवलेलं आहे. तर इथं कच्चे शेंगदाणे काढलेले आहेत, हिरवी मिरची, लिंबू, अर्धा लिंबू आहे आणि इथं खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. लसूण पण टाकू शकता तुम्ही आणि पुदिना पण टाकू शकता, पण मला शक्यतो लसणाचा फ्लेवर चटणीमध्ये नाही आवडत, त्याच्यामुळे मी लसूण नाही टाकणार. तर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते मी. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले बघा. तर इथं आपल्याला चवीनुसार चटणीमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर लिंबू पिळून घेते आता मी, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आपल्याला. थोडीशी साखर पण टाकणार आहे मी याच्यामध्ये, थोडीशी साखर टाकायची, जास्त नाही टाकायची आपल्याला. एक अर्धा चमचा साखर टाकलेली मी याच्यामध्ये आणि आता वाटून घेते छान. तर इथे बघा अशा पद्धतीनं मी चटणी पातळ अशी बनवून घेतलेली. तर इथं आपण तडका देऊया चटणीला. तर इथं तेल गरम करायला ठेवलेलं होतं मी तडक्याच्या पॅनमध्ये. मी इथं मोहरी टाकून घेते, जिरे पण टाकते आणि थोडीशी उडदाची डाळ पण आपल्याला टाकायची आहे. एक चमच्याभर उडदाची डाळ टाकलेली आहे मी आणि कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपल्याला पटकन आता या चटणीमध्ये हा तडका मिक्स करून घ्यायचा आहे. पटकन याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला. तर इथे बघा मी तडका दिलेला आहे चटणीला, छान मस्त झालेली अशी पातळ अशी आपल्याला ह्याच्यावरती सांबारची गरज पडणार नाही, त्याच्यासाठी थोडीशी पातळ अशी चटणी बनवून घ्यायची आपल्याला खोबऱ्याची. मस्त झालेली ही चटणी. तर आता आपण आप्पे बनवायला सुरुवात करूया. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत माझे. तर मी इथे इनोची पूर्ण पुडी टाकून घेते. आता मला करायचे आहेत म्हणून मी करायच्या आधी टाकून घेते. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे थोडंसं पाणी टाकणार आहे मी आता, कारण इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. बघा छान फुगलेलं आहे मस्त, एकदम मस्त होतात आप्पे.
तरी बघा छान झालेले आहे, मिक्स केलेले एकदम मस्त मी. तर आता आपण आप्पे बनवायला घेऊया. भांडं ठेवलेलं आहे मी आप्प्याचं, याच्यामध्ये थोडं थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला, खाली चिटकाव नाही म्हणून साठी तेल टाकायचं आहे. छोटंसंच भांडं आहे. तेल गरम झालेलं आहे इथं, ते एक एक आप्पे सोडून घेते मी याच्यामध्ये. आपल्याला ज्या आवडतील त्या भाज्या मिक्स करून घ्यायचे. एकदम लहान मुलांसाठी पण खाण्यासाठी एकदम पौष्टिक आहे रेसिपी ही, आणि साधी सिंपल झटपट होण्यासारखी आहे. भिजत घालायचं वगैरे तांदूळ डाळ भिजत घालायचं, जास्त काही आटास नाही आहे याला. रव्याचं झटपट होण्यासारखं आहे हा नाश्ता. सकाळी सकाळी लहान मुलांना डब्याला वगैरे करून दिला तरी हेल्दी ऑप्शन आहे. तर इथं मी मीडियम गॅस केलेला आहे. आता आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे याच्यावरती. एक सात ते आठ मिनिट मी बारीक गॅसवरती करून ठेवलेलं आहे. सात आठ मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा मी पाच मिनिटांनी झाकण काढते. आपण आता पलटून घेऊया. तर इथं मी पलटून घेते बघा, छान फुगलेले आहेत, मस्त झालेले आहेत. असे व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचे आहेत. मी दाखवते तुम्हाला काढून. तर इथं मी असे सर्व पलटून घेतलेले आहेत बघा. आता इथं दोनच मिनटं आपल्याला असे पलटी करून ठेवायचे, झाकण ठेवायचं नाही आहे. आणि दोन मिनिट असे आपल्याला उलटे करून ठेवायचे आहेत आणि मग झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. तर इथं बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूने पण छान आहे बघा, छान मस्त कलर आलेला आहे. मी काढून घेते आता, सर्वच काढून घेते आता. छान भाजलेले आहेत आपले दोन्ही साईडने. तर इथे बघा मी काढून घेते डिशमध्ये. अशाच पद्धतीनं तुम्ही पण नक्की लहान मुलांना करून खाऊ घाला. तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर, लहान मुलं वयस्कर आपले लोक असतात घरामध्ये, ज्यांना डायबिटीज वगैरे शुगरचा जो त्रास असतो त्यांच्यासाठी खूप छान हेल्दी ऑप्शन आहे हा. एकदम झटपट रेसिपी आहे आणि नक्की ट्राय करा तुम्ही. मी आतून एक तोडून दाखवते बघा तुम्हाला, एकदम छान मस्त आहे बघा, आतून मस्त कुसकुशीत झालेले, एकदम मऊसूत झालेले आणि एकदम इझिली आपल्याला वयस्कर जर लोक असतील तर एकदम मऊसूत चावता पण येतं त्यांना. छान भाज्या वगैरे किती छान दिसतात बघा आतून, एकदम मस्त कुसकुशीत झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण अशा पद्धतीनं. हे अशी चटणी ठेवलेली आहे मी, चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता अशा पद्धतीनं, खूप छान. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.